महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिवसेना शिंदे गटाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. त्र्यंबकेश्वरमध्ये महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिवसेना शिंदे गटाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. शिवसेना शिंदे गट शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांच्या हस्ते महामानवास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महापरिनिर्वाण दिवस हा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन म्हणून पाळला जातो. 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 7 डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. याचा उजाळा देत शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांनी बाबासाहेबांबद्दल बोलताना आचार विचारात भरली राष्ट्रनिष्ठा, लोकांच्या न्याय्य हक्कासाठी प्रयत्नांची केली पराकाष्ठा असे म्हणून महामानवास अभिवादन केले. यावेळी शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, माजी नगराध्यक्ष तथा त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट विश्वस्त स्वप्नील शेलार, बाळासाहेब सावंत, बंडू खोडे, अक्षय नारळे, किरण महाले, किरण चौधरी, सुरेश झोले, प्रदीप गमे, विवेक ठाकूर, दया त्रिपाठी, जितू झोले, नितीन करपे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.